जय श्रीकृष्ण. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी कळण्याची भाकर, हरभऱ्याची भाजीचे दोन प्रकार आणि मस्त असा कांदा. काय ना कधी आज आजीची आठवण झाली, जशी माझी आजी भाजी बनवायची तीच मी भाजी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही हरभऱ्याची भाजी ती आम्हाला अशा पद्धतीने खाऊ घालायची आणि मग ती शेतामधून आम्ही खुडून आणली आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज, रेसिपीज आवडत असतील तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एक मस्त अशी कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर चला तर मग सुरुवात करूया. तर ही हरभऱ्याची भाजी आहे, अशी खुडून आणली, कवळी कवळीच भाजी खुडून आणली होती आम्ही. काही याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या जाड काडी नाही आहे. जर काय जाड जाड काडी असली ना तर त्याचे पानं घ्यायचे, जाड काडी घ्यायची नाही. तर इथे सगळी ही कवळी भाजी होती. ही भाजी धूत नाही विशेष म्हणजे, कारण याच्यामध्ये एकदम कवळी असते, कुठलीही फवारणी नसते, काहीच नसते. म्हणून याचे शेंडे शेंडे जे खुडून आणले ते असे झटकून घ्यायचे आणि नंतर मग बारीक कापून घ्यायचे. आता जशी माझी आजी करायची त्याच पद्धतीने मी आज भाजी केलेली आहे. ती एक कांदा घ्यायची, दोन तीन लाल मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या. आता मिरच्या जी आहे ती मस्त अशा खुडून घ्यायची हाताने आणि लसण पण असे हाताने खुडून घ्यायचा, म्हणजे अर्धाला लसण टाकायचा आणि अर्धाले लाल मिरचीचे काप टाकायचे. दोन पद्धतीची ही भाजी आहे, एक ही भाजी आणि एक दुसरी पण शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरं, एक वाटी कांदा टाकायचा, तो कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि जे आपण लाल मिरचीचे छोटे छोटे काप केले होते ना ते तुकडे त्याच्यामध्ये घालून द्यायचे. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. कांदा आणि लाल मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतरच आपल्याला याच्यामध्ये आपण जो अर्धा काप लसणाचे काप केलेले आहे ते टाकून द्यायचे आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. छान असं व्यवस्थित भाजल्यानंतरच आपली पुढची प्रोसिजर करायची आहे. लसण आणि हे मी एकत्र टाकल्यानंतर आणि आपली भाजी त्याच्यामध्ये टाकून दिली. आता भाजी टाकल्यानंतर ती व्यवस्थित अशी आता परतून घ्यायची. आता सुरुवातीला तुम्हाला वाटेल खूप मोठी आहे, पण नाही, नंतर ती खूप कमी होते आणि मीठ पण नंतर टाकायचं, जेणेकरून हा भाजीचा घोळाणा जो आहे तो नंतर छान होतो, कमी होतो आणि मीठचा मिठाचं प्रमाणसुद्धा कमी होते. अशी भाजी थोडीशी कमी झाली की मग त्याच्यामध्ये मीठ टाकून द्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं, एक अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि परत मिक्स करायचं आणि वरतून त्याला पाण्याचा शिपका द्यायचा. काय आहे ना, खरंच पूर्वीच्या ज्या भाज्या असतात ना त्या शरीरासाठी खूप पौष्टिक होत्या. कुठल्याही पद्धतीचे जास्त मसाले नव्हते की ज्यांना त्रासही होत नव्हता. आणि ही भाजी आंबट अशी मस्त लागते. आणि झाकण ठेवून पाण्याचा शिपका देऊन त्याला झाकण ठेवून एक पाच पाच ते सात मिनटं होऊ द्यायचं. आता दुसऱ्या पद्धतीची भाजी म्हणजे एक पांढरा कपडा घ्यायचा, व्हाईट स्वच्छ, जो आपण घरामध्ये नेहमी पोळ्या वगैरे ठेवण्यासाठी वापरतो तसा स्वच्छ कपडा आहे हे व्हाईट. आणि जी हरभऱ्याची भाजी घेतली होती ती झटकून मी घेतलेली आहे ती, त्याच्यावर सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतलेला आहे थोडंसं अगदी, आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे.
आणि मीठ टाकायचं, थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकायचं, त्याच्यावर वरतून टाकायचं आणि जो आपण कपडा घेतला होता तो कपडा सगळीकडून फोल्ड करायचा. अशी जर भाजी खाल्ली ना, खरंच अशा भाज्याची टेस्ट याच भाज्यामध्ये येते. तुम्ही जर अशा गावरान पद्धतीच्या भाज्या केल्या तर खरंच खूप मस्त झाली होती. आज तिचीच आठवण झाली मला. नंतर मग आपला खलबत्ता आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण हिरवी मिरची वगैरे सगळं आपण वरतून ठेवलं ते मिक्स झाल्यानंतर काय करायचं, आपल्या खलबत्त्याची ठेचणी असते त्याने ते ठेचायचं. हे वरतून एकदम मस्त लागते. याच्यावर जर तुम्ही तेलाची धार घेतली झाल्यानंतर तर एकदम आपल्या हरभऱ्याच्या भाजीचा ठेचा जो असतो त्याच पद्धतीनं हा ठेचा तयार होतो आणि खूप छान लागतो. तर वरतून खलबत्त्यानं काय करायचं, कपडा उलटा करून डबल एकदा ठेचून घ्यायचा, पूर्ण व्यवस्थित ठेचायचं, म्हणजे मिरची, लसण, जिरं, कोथिंबीर पूर्ण मिक्स झालं पाहिजे. आता हे बघा, मी उघडून पाहिल्यानंतर थोडीशी मिक्स व्हायचं बाकी होतं, मग खालची साईड वरी केली आणि वरची साईड खाली केली आणि परत थोडंसं मिक्स करायला घेतलं. काय ना, मीठ, हिरवी मिरची, जिरं जे आहे ते सगळीकडे लागतं जर आपण अशा पद्धतीनं. नंतर ते खोलून परत थोडंसं ठेचून घ्यायचं. काय ना, मग आम जी असते हरभऱ्याची आमसुद्धा मिरची, लसण याच्यामध्ये सगळीकडे एकजीव होते आणि हा खायला हरभऱ्याच्या भाजीचा ठेचासुद्धा खूप छान लागतो. अशा पद्धतीनं हे दोन मी तुम्हाला दाखवलेले आहे आणि माझी आजी मला नेहमी अशाच पद्धतीनं खाऊ घालायची म्हणून मी तुमच्यासोबत शे शेअर केलेला आहे. खरंच कधी कधी ना त्यां त्यांच्या हातच्या भाज्या खूप आठवतात आणि मी जी भाकरीसुद्धा आज बनवलेली आहे ती तिच्याच पद्धतीने बनवलेली आहे, जी हातावर थापून बनवायची तशीच हातावर थापून मी तुम्हाला कळण्याची भाकर दाखवलेली आहे, जी कळण्या असते ना त्याची भाकर. आता हे पूर्ण एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचा आपला हरभऱ्याच्या भाजीचा ठेचा आणि इकडे हरभऱ्याची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायची एकदा खालची वरी, कारण बुडाला लागायची भीती असते याची. तर पटकन ही भाजी झालेली आहे, बघू शकता. पाण्याचा शिपका अवश्य द्यायचा, नाही तर ती भाजी जळेल बरं का. आता ही भाजी एका प्लेटीमध्ये काढून घ्यायची. नंतर आपलं कळण्याच्या भाकरीचं मी इथं पीठ घेतलेलं आहे. कळणा म्हणजे काय की ज्याच्यामध्ये ज्वारी आणि हे असतं आपलं उडीद उडीद मिक्स करून ते दळून आणतात आणि नंतर त्याला कळणा म्हणतात. मग मी इथे साधारण दोन भाकरीचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि कोमट पाण्याने हे भिजवत होते. कोमट पाण्याने भिजवल्याने काय होतं, भाकरी कितीही वेळ राहिली तरी भाकरी अशी कडक होत नाही, खायलाही खूप चांगली लागते. म्हणजे थंडी झाली तरीही ती भाकर चांगली लागते, म्हणून हे कोमट पाणी आपण भाकरीमध्ये वापरत असतो. तर हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मस्त असा डो बनवून घ्यायचा त्याचा. आता हातावर थापूनच ही भाकर मी बनवलेली आहे. तुम्हाला हातावर थापून जर नाही आली तर लाटून बनवली किंवा ताटामध्ये थापून बनवली तरीही चालते. कधी कधी असं हलकं जेवण जर जेवलं ना या थंडीच्या दिवसामध्ये असं जेवण खूप भारी लागतं, एकदम तोंडाला चव आणणारे हे जेवण आहे. भाकरी, हरभऱ्याची भाजीचा ठेचा, हरभऱ्याची भाजी, कांदा, मिरची, एकदम मस्त हिवाळ्यामध्ये असं खूप छान लागतं. आता मी ते पूर्ण मिक्स करून घेत आहे आणि त्याचा मस्त असा उंडा आपला बनवून घेतलेला आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये काय करायचं, दोनच भाकरी बनवायच्या, एकदम मस्त होतात कारण जाड आणि त्याला पापुद्रासुद्धा मस्त येतो अशी मोठी जर बनवली तर.
जशी आपली आई आणि आजी बनवायची त्याच पद्धतीने मी हे सगळे बनवलेलं आहे आज. खूप खायची इच्छा झाली होती, मग म्हटलं चला बनवूया. मग अशा पद्धतीनं त्याची एक भाकर घेतली आणि हातावर गोल गोल करून घेतली. अगोदर पूर्ण व्यवस्थित त्याची एक मस्त लाटी बनवून घ्यायची ती. असं थोडंसं हातावर थापून घ्यायचं, नंतर त्याला पीठ घ्यायचं दोन्ही साईडनं. आता मी ही भाकर हातावरच बनवणार आहे, तर पूर्ण अशा पद्धतीनं गोल गोल करून घ्यायचं त्याला. आणि जशी आपली आजी आणि आई थापायची त्याच पद्धतीने मी ही भाकर थापून बघितली. बघू शकता किती मस्त झाली. काय नाही, याचं एकच असतं, मधात जाड राहायला नको म्हणून एकदा मधात नंतर कोपरा अशी गोल गोल करत सगळीकडे ही भाकर थापता आली पाहिजे. नाही तर कधी कधी काय होतं, मधातच जाड राहते, म्हणून अशा पद्धतीने त्याला गोल गोल करत थापून घ्यायचं, म्हणजे त्याचे सगळे भाग जे आहे ते सारखे झाले पाहिजे. कुठे जाड नको, कुठे बारीक नको, म्हणून अशी थापत घ्यायची. बरोबर गोल होते भाकरी ही आणि हातावर थापलेली भाकरी ही खूप छान लागते. चूल जर असते ना तर चुलीवर भाकरी मी अजून दाखवली, पण आपलं तेवढं नशीब नाही आहे की कधी काही भेटतं चुलीवरचं जेवण आम्हालासुद्धा. मी तुमच्यासोबत शेअरच करते चुलीवरचं जेवणसुद्धा. बघू शकता हातावर काय मस्त भाकर तयार झालेली आहे. आता वरच्या भागाला थोडंसं पाणी लावायचं, कळण्याची भाकर आहे ही. वरतून त्याला पाणी का लावायचं, त्या कारण त्याला चिरा पडत नाही म्हणून वरतून पाणी लावायचं. आणि एकीकडे गॅसवर आपला तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम झाला की आपली भाकर त्याच्यावर थापून द्यायची आणि वरतून ते पीठ लागलेलं असतं म्हणून त्याला वरतून परत पाणी लावायचं सगळीकडनं. आणि म्हणजे काय होतं ना, ती वरतून पण चिरा पडत नाही. पाणी अवश्य दोन्ही भागाला लावायचं. हे जेवण खूप पौष्टिक आहे, खूप छान आहे. म्हणजे आपण मसाले वगैरे तर नेहमी वापरतोच, पण कधी काळी असंही जेवण खूप मस्त लागतं. सराट्याने दोन्ही कडा ढिल्या करून घ्यायच्या, वर दोन्ही साईडनं पालटून घ्यायची, भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि नंतर गॅसवर मी भाजलेली आहे खाली. फुलक्याची चाळणी असली चाळणीवर भाजली तरीही चालते. नंतर मग मस्त अशी भाकरी दोन्ही साईडनं भाजून घेतली आणि विथ सर्व केली आपली. बघू शकता भाकरी पण फुगलेली आहे मस्त. आणि भाकरी एका ताटामध्ये घेतली, त्याच्यावर मस्त असा भाजीचा आपण जो ठेचा बनवला होता तो ठेचा भागा हरभऱ्याच्या भाजीचा घोळाना, ज्याला आपण घोळाना म्हणतो मस्त. आणि आपला हरभऱ्याच्या भाजीचा ठेचासुद्धा खूप छान झाला होता. मस्त आंबट तिखट लसणाची आणि जिरं याचीच मस्त चव आणि फोडलेला कांदा. चला तर मग अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.